नमस्कार. आत्ताच पार पडलेल्या स्वराज्य केसरी या बैलगाडा शर्यतीमध्ये बकासूर आणि रणजित सर निंबाळकर यांचा आदत सुंदर हे सेमीमध्ये बाद झाले, गाडी लॉबी टच झाली. परंतु आता उद्या येणाऱ्या मैदानावर बकासूर हा असणार आहे. श्री बडे बाबा मंदिर 10वा वर्धापन दिन सोहळा या निमित्ताने बैलगाडा शर्यतीचे आयोजन आहे आणि हे मैदान होत आहे मौजे निमसोड येथे. बडेबाबा केसरी म्हणून या बैलगाडा शर्यतीचे नाव असणार आहे आणि या बैलगाडा शर्यतीमध्ये बकासूर हा नक्कीच येणार आहे. भव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान आहे आणि या मैदानाची प्रवेश फी असणार आहे 1000 रुपये. हे मैदान उद्या होत आहे, दिनांक रविवार 3/3/2024 रोजी. तर मित्रांनो, या मैदानावर बक्षिसे पाहूया. पहिले बक्षीस 1 लाखाचे आहे, दुसरे आहे 71,000चे, तिसरे 51, चौथे 31, पाचवे 21, सहावे 11, सातवे 7 आणि आठवे 5,000 रुपये असणार आहे. तर मित्रांनो, या मैदानावर बकासूर हा 100% असणारच आहे आणि या मैदानावर पाहूया, बकासूरला जर चांगला पायरा असला तर नक्कीच या मैदानावर बकासूर हा फायनलपर्यंत पोहोचणार आहे. आपण पाहत आहात ओपनच्या मैदानावर बैल, त्यांपैकीच एका बैलाचा बकासूरला या मैदानावर पायरा होऊ शकतो. जास्त करून बलमा किंवा फाजीलराव यांपैकी पायरा असण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, पाहूया उद्या बकासूर जिंकत आहे की हारत आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.